शकत नाही. शासनाचं मत आहे की आमच्याकडे एवढा निधी नाही आहे, पण जे कुटुंबीय जे आता त्यांची वाईट अवस्था आहे त्यांना पहिला तुम्ही द्या, जे सेवानिवृत्त झालेत त्यांना तुम्ही द्या. जसं तुमच्याकडे निधी नव्हता ना, तुम्ही टप्प्याटप्प्याने मला 20%, 40%, 60% दिला. त्यानंतर तुम्ही नियुक्तवाल्यांना द्या, टप्प्यावाल्यांना द्या, नियुक्तवाल्यांना द्या. याच्यासाठी सर हा संघटनेचा जन्म झाला. संघटनेचा जन्म होण्यासाठी सर दुसरं कारण असं झालं, 22 जुलैला आदरणीय शिंदे साहेबांनी एक समिती नेमली. ती समिती आयुक्त साहेबांच्या अध्यक्षतेखाली होती आणि त्याच्यामध्ये अनेक शिक्षक आमदार होते, त्याच्यामध्ये काही शिक्षक नेते त्याच्यामध्ये होते आणि त्याच्यामध्ये सरळ सरळ मेन्शन केलं होतं सर, 2005 पूर्वी ज्यांना टप्पा अनुदान आहे अशा शिक्षकांच्यासाठी जुनी पेन्शन देण्यासाठी अधिभार किती लागतो त्या अधिभाराच्या खर्चासाठी ती समिती तयार केली होती सर. समितीचं टायटलच ते आहे. समितीच्या दोन जेव्हा मिटिंग झाल्या त्या मिटिंगमध्ये असणारे जे सदस्य आहेत त्या सदस्यांनी अशी मागणी केली सर की त्याच्यामध्ये सम्यक विचार समितीची अगोदर समिती नेमली होती, त्याच्यामध्ये 2005 पूर्वी जे नियुक्त आहेत त्या सगळ्यांचीच त्याच्यामध्ये मागणी होती. मग त्याच्यामध्ये त्यांनी असा विषय घेतला, केवळ 2005 पूर्वी टप्पा असं न म्हणता 2005 पूर्वी नियुक्त असं म्हणूया आणि त्याच्यामध्ये त्याची जी संख्या आहे ती संख्या सर 26,000च्या पर्यंत गेली, 26,000 पर्यंत संख्या गेली आणि त्याचं जे बजेट आहे सर ते 1,10,000 कोटी त्याचं बजेट काढलं सर. आमचं असं मत आहे, समिती कुणासाठी नेमली होती? टप्प्यावाल्यांच्यासाठी नेमली होती. मग त्याच्यासाठी तुम्ही टप्प्यावाल्यांसाठी नेमली होती तर अधिभार टप्प्यावाल्यांसाठी काढा, नंतर तुम्ही नियुक्तवाल्यांच्यासाठी काढा, दोन वेगवेगळे अहवाल तयार करा आणि ते अहवाल शासनाकडे पाठवा. जसं लाडक्या बहिणीसाठी शासनानं ती गोष्ट देऊन टाकली, कारण त्यांना भीती होती, कारण खासदारकीच्या वेळेला त्यांचे खासदार कमी होते, आपले सरकार सत्तेत येईल किंवा नाही याची त्यांना भीती होती, त्यावेळी लाडक्या बहिणीसारखी योजना आली. तसे टप्पेवाले सर आम्ही लाडके भाऊ ठरलो असतो, आम्ही 8,000 तेव्हा सर तेव्हा बाहेर पडलो असतो. या समितीच्या सर्व सदस्यावरती आमचा आक्षेप आहे सर, आम्हाला जे मिळणार जे 8,000 जे बाजू सुटणार होते ते तुम्ही ताट ओढून घेतला आणि सगळ्यांनाच तुम्ही त्याच्यामध्ये ऍड केला, तुम्हालाही नाही आणि आम्हालाही नाही, अशी परिस्थिती सर निर्माण झाली, असं आमचं ठाम मत आहे सर. याच्यामध्ये जुन्या पेन्शनचा जेव्हा विषय येतो सगळे नेते म्हणतात, सगळे संघटना म्हणतात सगळ्यांना घेऊन यायला पाहिजे, सगळ्यांना सगळ्यासाठी मिळायला पाहिजे. आमची तर मागणी आहे सर सगळ्यांनाच त्याच्यामध्ये मिळायला पाहिजे. 2005 पूर्वीचे नियुक्त आहेत त्यांनाही मिळायला पाहिजे, त्यानंतर जे बांधव आहेत त्यांनाही मिळायला पाहिजे. म्हणजे आम्ही नवीन जुनी पेन्शन 1982 ती आहे तशीच राहायला पाहिजे असंही आमचं मत आहे सर. पण टप्प्याटप्प्याने हा विषय सोडवला जावा याच्यासाठी आम्ही संघटनेची निर्मिती केली सर. आणि कसं होतं, काटकर साहेबांनी विषय घेतला, आमचा नंबर किती 18व्या नंबरला. तुम्ही एक दोन विषय तुमचे सोडवता, बाजूला होता, आम्ही वंचितच. म्हणजे एखाद्या मोठ्या घरात कार्यक्रम असतोय आणि खूप तो घरातला जो म्हातारा माणूस तो कोपऱ्यात बसलेला असतोय, अरे कार्यक्रम झाला काय, बार पडला काय, सगळं कार्यक्रम पार, सगळे शोषित झाले, पाहुणे निघून गेले, तर ते कोपऱ्यातच. तशी आमची अवस्था झालेली आहे. आम्ही एका कोपऱ्यात बसून आहे सर, कुणी आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. संघटनेचे नेते येतात, पदाधिकारी येतात, ते सांगतात सगळेच घेऊन लढूया, सगळेच घेऊन लढूया. पण ज्यावेळेला बैठकीला विषय येतो सर, त्यावेळी आमचा तिथे विचार केला जात नाही. आमची संख्या किंचित आहे आणि आमची संख्या दाखवण्यासाठी, आमची ताकद दाखवण्यासाठी, आमची मागणी जी काय आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही या संघटनेची निर्मिती केली आहे सर. त्यामुळं कुणाला काढून घ्यावं याच्यासाठी नाही, कुणाला मिळू नये याच्यासाठी आमची संघटना काम करत नाही सर. त्यामुळे सगळ्यांच्यासाठी आम्ही लढायचा निश्चित प्रयत्न केलाय. आणि तुम्ही जेव्हा सर बैठकीसाठी जाल शासन दरबारी, आमची अशी मागणी आहे, 2005 पूर्वी जे मयत कर्मचाऱ्यांचे कुटुंब आहे त्यांना प्रायोरिटी द्या, सेवानिवृत्त आहेत त्यांना प्रायोरिटी घ्या आणि जी समिती नेमलेली आहे त्यानुसार त्याची कार्यवाही व्हावी यासाठी आग्रह धरावा अशी संघटनेच्या वतीने मी तुमच्याकडे विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आता बोलत होते आमच्या संघटनेचे अध्यक्ष विजयजी शिरोळकर सर आहेत, उपाध्यक्ष कदम सर आहे आणि मी कार्याध्यक्ष योगेश्वर निकम सर आहे. एक छोटीशी विनंती, मी भाषण करणार नाही. आता शासनाने परवा जो निकाल दिला आहे ना सर, मठामध्ये बातमी आलेली आहे, त्या निकालानुसार मी मुख्याध्यापक महासंघाला विनंती करतो, माझ्या सेवानिवृत्त बांधव जे त्या निकालाशी संबंधित आहेत त्यांच्या फायली तुमच्याकडे येतील, मुख्याध्यापकांकडे. मुख्याध्यापकांना मी विनंती करतो की त्यांनी त्या फायली आपल्या नियमानुसार शिक्षणाधिकाऱ्यांकडे किंवा उच्च माध्यमिकच्या शिक्षण उपसंचालकांकडे पाठवण्यासाठी मुख्याध्यापक सगळ्या मुख्याध्यापकांना सूचित करा, ही विनंती करतो सर. आता आपल्याला विनंती करतो.
सर्वांना नमस्कार.